नाना पाटेकरांना विनंती करतो की त्यांनी गंगाधर मुटे यांचा सत्कार करावा. हे अकरावं साहित्य संमेलन आहे आणि गेली अकरा वर्ष सातत्याने महाराष्ट्रातल्या विविध भागामध्ये या साहित्य संमेलनाचं आयोजन अथकपणे गंगाधर मुटे करतायत. धन्यवाद नाना पाटेकरजी.
आज इथे अकरावं साहित्य संमेलन संपन्न होत आहे. याचा अर्थ यापूर्वी दहा संमेलनं झाली आहेत. मी माझं प्रास्ताविक करण्यापूर्वी एक जाणून बुजून एक मुद्दा ठेवतोय आपल्या समक्ष. या आमच्या साहित्य संमेलनांना कधीतरी नानासाहेब पाटेकर यांनी उद्घाटक यावं म्हणून आमची अशी फार पूर्वीपासूनची इच्छा होती आणि तसे प्रयत्न यापूर्वी आम्ही के केले देखील. ते नानासाहेब आहेत, कधी या देशात कधी त्या देशात, कधीतरी त्यांचं शेड्यूल बिझी. एकदा तुमच्या लोखंडा लोखंडवाला चाळ बहुतेक तिथे आम्ही घरी जाऊन वगैरे आलो तेव्हा तुम्ही नव्हतात. तुम्ही यावं म्हणून आम्ही पूर्वी फार प्रयत्न केलेत. आज आपण भाग्यवान आहोत की असं व्यक्तिमत्व आज आपल्याला उद्घाटक म्हणून लाभलं. त्याचं मोठं श्रेय श्रीमान विलास शिंदे यांना जातं. त्यांचं एकदा टाळ्या वाजवून कौतुक करावं, आभार मानावेत. आता मुद्दा येतो असा की नानासाहेबांनी उद्घाटक म्हणून यावं असं मला का वाटलं, हा सुद्धा कळीचा मुद्दा आहे. ते सांगायची गरज नाही. ज्येष्ठ कलावंत आहेत, ते शेतीसाठी नामच्या माध्यमातून काम करतात हे सर्वांनाच माहीत आहे. पण मी त्यांनी या संमेलनाला यावं अशी माझी जी इच्छा होती त्याला हे कारण नाही, त्याला कारण वेगळं आहे. फार पूर्वीची गोष्ट, आता मला वर्ष वगैरे आठवत नाही, पण एकदा पुण्याला मी गेलो, काही दिवस तिथे मुक्काम होता आणि चला एक नाटक बघायचं बालगंधर्वमध्ये जाऊन म्हणून मी गेलो. माझ्या योगायोगाने तिथे नाटक होतं, त्यामध्ये प्रमुख भूमिका नानासाहेबांची होती. कदाचित मला वाटतं त्या नाटकाचं नाव पुरुष असावं. आणि नेमकं त्याच वेळेत बहुतेक मी शब्द वापर, कारण मला आता क्लिअर नाही ह्या सगळ्या गोष्टी, किल्लारीचा भूकंप म्हणा किंवा मराठवाड्यात काहीतरी मोठी आपत्ती आली होती असं म्हणा, असं काहीतरी बहुतेक किल्लारीचा भूकंपच. आणि त्या नाटकामध्ये नाटक संपल्यानंतर नानासाहेबांनी प्रेक्षकांना आवाहन केलं आणि सांगितलं की निधी देणं आवश्यक आहे, निधी गोळा करणं आवश्यक आहे, तुमच्या यथाशक्ती जे काही असेल ते माझ्या सुपूर्द करा, आमच्या सं याच्या सुपूर्द करा, आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवतो. आणि तेव्हा नानासाहेब स्वतः प्रेक्षकामध्ये फिरून झोळी घेऊन पैसे गोळा केलेत. त्यातला मी एक भाग्यवान आहे की नानासाहेबांच्या झोळीमध्ये जे काही माझ्याजवळ असतील पाच दहा रुपये, वीस पंचवीस रुपये, ते सुद्धा मी टाकले आहे. ही घटना काय दर्शवते? हा मनुष्य अत्यंत सहृदयी आहे आणि शेतकरी साहित्य चळवळीला अशा माणसांची गरज आहे नाना, म्हणून तुम्ही यावं अशी आमची फार पूर्वीपासूनची इच्छा होती, आज ती पूर्ण झाली. परत एकदा आपले आभार मानतोय. आम्ही शेतकरी साहित्य संमेलन आयोजित का करतो? जेव्हा पहिलं साहित्य संमेलन आयोजित केलं, मला प्रास्ताविक करायचं आहे, वेळेला मर्यादा आहे, मला वाटतं दहा बारा मिनिटाच्या वर बोलू नये, पण कदाचित बारा तेरा मिनिटं होतील, पण काही गोष्ट मला सांगणं आवश्यक आहे. जेव्हा पहिलं साहित्य संमेलन झालं तेव्हा एक कल्पना अशी की पूर्ण महाराष्ट्रात म्हणा, देशात म्हणा, सर्वीकडे खूप साहित्य संमेलन होतात. मुख्य साहित्य संमेलन होतं, मराठवाडा साहित्य संमेलन होतं, कोकणी होतं, विदर्भ होतं, विद्रोही होतं, गोंडवाना साहित्य संमेलन होतं, तऱ्हेतऱ्हेचे साहित्य संमेलन होतात, पण एकच संमेलन होत नव्हतं, त्याचं नाव होतं शेतकरी साहित्य संमेलन. ज्या देशात कधी काळी नव्वद टक्के शेतकरी होता, तो कालांतराने नव्वद टक्क्यावरून ऐंशी, सत्तर, साठ, आजही पन्नास टक्क्याच्या वर आहे. ज्या देशामध्ये शेतकऱ्याची एवढी प्रचंड संख्या आहे, त्या संख्यात एकही शेतकरी साहित्य संमेलन होऊ नये हे आम्हाला अत्यंत विचार करण्यास भाग पाडणारं ठरलं. आणि मग आम्ही ठरवलंय काही मंडळी मिळून, ज्यामध्ये प्रामुख्याने सिंहाचा वाटा या याला हातभार लावण्यामध्ये सरोजताई काशीकर यांचा आहे, दिवंगत कड कडूअप्पा पाटील यांचा आहे, आपले दिलीप भोयर आहे त्यांचा आहे. आणि मग आम्ही ठरवलं की कुणाला तरी सांगण्यापेक्षा हे सोपं असतं की हे झालं पाहिजे, ते केलं पाहिजे, म्हणजे कुणीतरी केलं पाहिजे हे प्रत्येकाला सांगता येतं. असे सांगणाऱ्याची संख्या या देशात कुठेही कमी नाही. आणि मग आपण कुणाला तरी सांगण्यापेक्षा आपणच का करू नये असा एक विचार समोर आला आणि आम्ही ह्या साहित्य संमेलनाची सुरुवात केली. योगायोगाने आज अकराव्या साहित्य संमेलनापर्यंत आपण पोहोचलो.
पहिलं साहित्य संमेलन दोन दोन हजार पंधरामध्ये वर्ध्याला झालं. त्या संमेलनाचे संमेलनाध्यक्ष शरद जोशी होते, उद्घाटक म्हणून इंद्रजित भालेराव आले होते. दुसरं साहित्य संमेलन आम्ही नागपूरला घेतलं, तेव्हा त्या संमेलनाचे अध्यक्ष प्रसिद्ध ग्रामीण लेखक रा र बोराडे र रा र बोराडे होते आणि उद्घाटक म्हणून सुरेश द्वादशीवर आले होते. तिसरं साहित्य संमेलन आम्ही गडचिरोलीला जाऊन घेतलं, तिथे शेषराव मोहिते संमेलनाचे अध्यक्ष होते आणि उद्घाटक म्हणून प्रसिद्ध व्यक्तिमत्व डॉक्टर अभय बंग. चौथं साहित्य संमेलन गडचिरोली चिरोलीवरून आम्ही थेट मुंबईला झेप घेतली आणि मुंबईच्या रवींद्र नाट्यगृहामध्ये चौथं साहित्य संमेलन आमचं संपन्न झालं. त्या साहित्य संमेलनाचे संमेलनाध्यक्ष होते डॉक्टर विठ्ठल वाघ आणि उद्घाटक होते मकरंद अनासपुरे. पाचवं साहित्य संमेलन पैठणला, संमेलनाध्यक्ष होते इंद्रजित भालेराव. सहावं साहित्य संमेलन अलिबाग, संमेलनाध्यक्ष होते भास्कर चंदनशिव आणि उद्घाटक होते संजय राऊत. अशा तऱ्हेने हा प्रवास मागच्या दहावा सभे मध्ये मध्यंतरीच्या काळात कोरोना आला तरीही आम्ही साहित्य संमेलन थांबवलो नाही. ऑनलाईन सम्मे संमेलने घेतली. त्यानंतरचं रावेरीला झालं, त्यानंतर मागच्या वर्षी गुरुकुंज मोझरीला झालं आणि यावर्षी आपण इथे एका पवित्र अशा कर्तव्यभूमीमध्ये हे अकरावं साहित्य संमेलन घेत आहोत. पिढ्यान पिढ्या शेतकरी कधीही बोलला नाही, तो बोलताही नव्हता, कधी बोलतही नव्हता आणि लिहित तर नव्हताच नव्हता. अशा स्थितीमध्ये शेतकऱ्यांना लिहित बो बोलतं करण्यासाठी हे शेतकरी साहित्य संमेलनाचं एकूणच आयोजन आहे. आमच्या अपेक्षा काय आहे? आमच्या अपेक्षा फार फार सोप्या आहेत, फार अवघड नाहीत. शेतीविषयी साहित्य आत्ता लिहिलं गेलं पाहिजे आम्ही असं म्हणत नाही. चिक्कार शेतीविषयक साहित्य लिहिलं गेलं आहे, लिहिल्या जात आहे, पण एकंदरीत आतापर्यंत शेतीशी संबंधित जे साहित्य आलं ते कुठल्या स्वरूपाचं होतं? ते होतं मुंगी व्याली शिंगी झाली तिचे दूध किती आणि सतरा राजन भरून उरले प्याले बारा हत्ती, आणि वरून म्हणायचं आम्ही लटके ना बोलू वर्तमान खोटे. एक तर अशा तऱ्हेचं एकंदरीत शेतीचं चित्रण साहित्यामध्ये आलं.
किंवा कधी कधी धीर देणारं साहित्य साहित्यामध्ये लेखन आलंय. शेतकऱ्यांना सल्ला द्यायचा, त्याला काय लागतं, ते तर फार सोपं आहे. सल्ला द्यायचा का बा तू चिंता करू नकोस, तुझ्या मुलाबाळाकडे पाय, तू तू आत्महत्या करू नकोस, तू कष्ट करत राहा आणि काय होईल तर एक दिवस कधी काही खूप पाऊस पडेल, निसर्गाची तुझ्या माया तुझ्यावर माया होईल, धरणी आईची माया कशी जाईल वाया, अशा तऱ्हेचं लेखन आलं. कधी काही वेगळ्या तऱ्हेचं लेखन आलं, उदात्तीकरण करणारं, शेतीचं उदात्तीकरण ज्याला म्हणतो, सोन्याच्या ताटाला मोत्याचं दान, किंवा जसं आमचे नादो महानोरांनी एक सुंदर कविता त्या काळात लिहिली, त्यात काय लिहिलं, या भुईने या नभाला दान द्यावे आणि या मातीतून चैतन्य गावे. आता इथपर्यंत ठीक आहे. हे बघा, मी टीका म्हणून करत नाहीये. नाधव महानोरांबद्दल मला प्रचंड आदर आहे, तुम्हाला जेवढा आहे त्याच्यापेक्षा कदाचित मला थोडा जास्त आदर आहे. पण आपण साहित्याविषयी बोलतो आहोत, साहजिक प्रश्न तयार होतो की या नभाने या भुईला दान द्यावे आणि मातीतून चैतन्य घ्यावे, यात विशेष काय? या सृष्टीचा सबंध सृष्टीचा इतिहासच सांगतो की आभाळाने नेहमीच दान दिलं आहे जमिनीला आणि जमिनीने नेहमीच भरभरून दिलेलं आहे. एका हजाराचे दाणे, एका दाण्याचे हजार दाणे कायमच झालेले आहेत. मग आता आणखी कुठलं दान मागायचं या भूमीला? एका दाण्याचे हजार दाणे ज्या शेतीमध्ये होते तोच व्यवसाय आत्महत्या करणार करायला प्रवृत्त करतो. तीच माणसं आत्महत्या करतात, तेच शेतकरी आत्महत्या करतात. आणि वरून आपण मागणी काय करायची तर पुन्हा दान द्यावं, म्हणजे काय, पुन्हा पिकावं. जे पिकतंय ना त्यापेक्षा आणखी पिकावं. आमच्या सूर्य चंद्र लागावेत त्याला कणसाच्या, म्हणजे त्याला दाणे येऊ नयेत ज्वारी वगैरे, सूर्य लागला पाहिजे, चंद्र लागला पाहिजे, मोत्याचा हार लागला पाहिजे. मग काय होईल? जर समजा नानासाहेब आज जर शेतीमध्ये मी शेती केली, आमच्या शेतकऱ्यानं शेती केली आणि आमच्या शेतामध्ये जर सूर्याचं आणि चंद्राचं पीक आलं ना, तर तुमच्या पुण्यामध्ये किलोला पंचवीस सूर्य विकत मिळतील, दहा रुपयाला शंभर चंद्र विकत मिळतील आणि माती मोल होतील. याच्या पलीकडे काही साध्य होणार नाही. मग हे सगळ्यांना जर दिसतंय, हे जर वास्तव आहे, तर आमच्या साहित्यिकांना का दिसत नाही? हे आमच्या साहित्यामध्ये का येत नाही? हे सगळ्यात मोठा प्रश्न. आणि साहित्यामध्ये हे चित्रण आलं नाही. नादो महारांनी नादो महानोरांनी कविता लिहिली, पण त्यानंतर एकाही कवी कवीने अशी कविता केली नाही की या नभाने या सरकारला अक्कल दान द्यावं, यांनी याचं डोकं ठिकाणावर यावं. असा आमचा कवी कधी कविताच करत नाही.
आणि ही कविता का करत नाही तर आमचे साहित्यिक जे कल्पनेत रममाण असतात, कधी कधी म्हणतात की आम्ही काया प्र-, प्रवेश वगैरे करतो, आम्हाला स्फूर्ती वगैरे येते आणि मी लिहून काढतो. पण स्फूर्ती यायला सुद्धा आपल्या जाणीवा समृद्ध असाव्या लागतात. आमच्या साहित्यिकांची जाणीव जेवढी समृद्ध असेल, जेवढा तो अनुभवी असेल, त्याच्याकडे जितकं ज्ञानाचं भांडार असेल तेवढी त्याचं लेखन हे प्रभावी असेल. आणि शेतकरी साहित्य संमेलन नेमकं हेच काम करतंय. हे साहित्य संमेलन आम्ही जे पत्रक दिलंय त्यात स्पष्ट लिहिलं आहे की हे शेतकरी साहित्य संमेलन म्हणजे लिहिणाऱ्यांनी म्हणजे कवींनी गझलकारांनी यावं, इथे येऊन आपल्या रचना सादर कराव्या, लोकांकडून टाळ्या मिळवाव्या, आपली कॉलर टाईट करावी, स्वतःचं कौतुक करून घ्यावं आणि घरी जावं, यासाठी हे साहित्य संमेलन नाही. ज्यांना अशा अपेक्षा आहेत त्यांना आम्ही आमच्या जवळपास फिरकू देत नाहीत आणि याच कारणाने लोक मला उद्धट म्हणतात. अशी माणसं आम्हाला नकोय. हे साहित्य संमेलन म्हणजे प्रशिक्षण वर्ग आहे, ही कार्यशाळा आहे. आमच्या साहित्यिकाकडे जे नाही ते देण्याचा प्रयत्न इथून होणार आहे आणि शेत साहित्यिकांच्या जाणीवा समृद्ध होणार आहेत. आज इथे आपण जिथे साहित्य संमेलन घेतलं, ही नगरी किती लोकांना माहीत होती? आपापल्या छातीवर ठेवून हात ठेवून जरा विचारावं साहित्यिकांनी, कुणा कुणाला माहीत होतं इथलं वैभव? एक शेतकरी काय करू शकतो, कृतीमधनं काय दाखवू शकतो? या सह्याद्रीचा आज माझ्या माहितीप्रमाणे कदाचित चुकभूल असेल, पण किमान एक हजार कोटीची उलाढाल आहे. आणि ही फार्मर प्रोड्युसर कंपनी ज्याची धुरा ज्यांनी घेतली असे विलास शिंदे फार वयाचे नाहीत, माझ्यापेक्षा बहुतेक कमी असावेत, त्यांनी हे विश्व निर्माण केलं आहे. कधी काही आमच्या शेतकऱ्याला का वाटत नाही की हे बघितलं पाहिजे, शेतकरी सॉरी साहित्यिकांना का वाटत नाही हे बघितलं पाहिजे, हे सगळं आपल्याला कळलं पाहिजे. हे जर सगळं कळलं तरच आपल्या लेखणीमध्ये येईल आणि साहित्य शेतीच्या दृष्टी दृष्टीने अधिक समृद्ध होईल. खरं तर मला आणखी अजून बोलायचं होतं, नाही बोलणार, वेळेच्या मर्यादा आहे. असं होऊ नये की प्रास्ताविक करणाऱ्यांनीच अध्यक्षांपेक्षा आणि उद्घाटनपेक्षा जास्त बोलून घेतलं, असं पण होता कामा नये. मी थोडक्यात एवढंच सांगतो, फक्त इतकंच म्हणतोय जाता जाता की सर्वांनी, साहित्यिकांनी विशेषतः एकदा विचार करावा. आपल्या सभोवताल, आपल्या खेड्यात आपल्याला जे दिसतं, वकिलाचा पोरगा वकील होतो, शेतकऱ्याचा मास्तरचा पोरगा मास्तर होतो, व्यापाऱ्याचा पोरगा व्यापारी होतो. शेतकऱ्याचा पोरगा शेतकरी होत नाही. हे दिसायला काय अडचण आहे साहित्यिकांना? आज गावामध्ये नानासाहेब प्रचंड स्थिती आहे. पुढील काही वर्षात म्हणजे आज जी मुलं लग्नाला झाली शेतकऱ्यांची, त्यांची लग्न जुळत नाहीत, कारण लग्नाला मुली मिळत नाहीत. आपण जी कधी काही इतिहासामध्ये वाचलं होतंय विधूर ही नावाची कल्पना, ती स्टेज आलेली आहे. अनेक लोक शेतकऱ्याची मुलं बिन लग्नानं एक दिवस मरणार आहेत, लग्न जुळणार नाही मरेपर्यंत, कारण मुली उपलब्ध नाहीत. इतकी भयान अवस्था गावामध्ये आली आहे. गाव तर भकास झालंच आहे, भयान अवस्था इथे आलेली आहे. हे आमच्या साहित्यिकांना का दिसू नये? हे दिसलं पाहिजे. असे आणखी मुद्दे आहेत, ते सगळे कदाचित पुढल्या सेशनमध्ये यावेळेस मी ठेवलंय, त्यामध्ये बोलणार आहे. आज एकदा परत आपण इथे सगळे आलात, सर्वांचं आभार मानतोय, अभिनंदन करतोय. सगळे व्यासपीठावर आले त्यांचंही एक कार्याध्यक्ष या नात्याने अभिनंदन करतोय, स्वागत करतोय. आणि शेतकऱ्याने एका हातात नांगर, जो तो पहिलाच आहे, एका हातात नांगर घ्यावा आणि दुसऱ्या हातात लेखणी घ्यावी एवढी अपेक्षा करतो आणि आपले प्रास्ताविक संपवतो. धन्यवाद.